नमस्कार मित्रांनो, आज आपण आणलेलं आहे बाहेरून जेवण. जेवण म्हणजे काय म्हणतात ते चायनीजचं. आणि अशी वस्तू काय की ती सिजलर आणि मी जीवनामध्ये सिजलर कधी खाल्ली नाही आणि पाहिली पण नाही. आणि आज तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो की आपल्याशी सिजलर आलेलं आहे. आता पहिलं आलेलं आहे आपलं बिल.
<laughs> काय करायचे?
बिल आलेलं आहे. बिलामध्ये किंमत आहे 500, सॉरी, 499, 499 रुपयाचा आहे. आणि हे आलेलं आहे बघा, दाखवतो. हे बॉक्स आहे, एक बॉक्स आहे आणि हे दोन बॉक्स आहेत. हा तिसरा बॉक्स आहे, सिजलर म्हणतात त्याला, सिजलर. आणि हा चौथा बॉक्स आहे आणि हा पाचवा बॉक्स आहे. आणि संगती आलेली आहे टिश्यू पेपर, टिश्यू पेपर आलेले आहेत. आणि हे आलेले आहेत चमची, हे चमची. आता आपण अनबॉक्सिंग करतो. तर काय आहे ते आपल्याला काय माहिती नाही, पण तुम्हाला मी दाखवतो, कारण आपण आपल्या जीवनामध्ये कधीही वस्तू खाल्लेली नाही. हे आहे नूडल्स, नूडल्स आणि राईस हे सर्व मिक्स आहे. आणि याच्यामध्ये वरती दिलेली आहे मिरची, मिरची. आणि दुसरा बॉक्स अनबॉक्स करतो. आता ह्याच्यामध्ये आहे पनीर, पनीर, शिमला मिरची हे सर्व आहे. ह्याला म्हणतात सिजलर आहे. आणि तिसरा अनबॉक्सिंग करतो. तीन बॉक्स, तिसरा. ह्याच्यामध्ये पण नूडल्स, राईस वगैरे आहे आणि कलर चेंज आहे आणि वरती मिरची दिलेली आहे. आणि चौथा बॉक्स मिक्स हे करतो. ह्याच्यामध्ये आहेत मंचुरियन, नाही मोमोज. हे आहेत मोमोज, मोमोज आहेत, मोमोज, मोमो, मोमो काय बोलतात, मोमो, मोमो हे बघा. आणि पनीर पण आहे, पनीर आहे, momos आहेत, chilli potato पण आहेत.
Chilli potato, chilli potato,
आणि पाचवा बॉक्स अनबॉक्सिंग करतो. याच्यामध्ये काय आहे? याच्यामध्ये पनीर आहे, पनीर, चिल्ली पोटॅटो आहे.
chilli potato,
आणि ही वस्तू केवढी आपल्याला 499मध्ये आलेली आहे. आणि आपल्याला काय माहिती नाही हे सिजलर काय आहे ते. तुम्ही कमेंटमधून सांगा ते कसे लागते ते. जय गुजरात.
चायनीज बाबा की जय.
जर माझा व्हिडिओ आवडला तर जेणेकरून तुम्ही सब करून ठेवा, तेणेकारण तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि असेच माझ्या व्हिडिओला पाहत राहा. जय महाराष्ट्र, जय गुजरात.